श्री स्वामी समर्थ. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीनिमित्त महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर यांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक, तर आपल्याला हा कसा करायचा आहे, सेवा कोणत्या करायची आहे आणि रुद्राभिषेक करण्याचे फायदे काय आहेत, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. रुद्राभिषेक म्हणजे भगवान शंकर यांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ती आपल्याला चुकवायची नाही. आता बघा की महाकृष्ण चतुर्दशीला आपण महाशिवरात्र असे म्हणतो. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला शिवरात्र असते, पण महाकृष्ण पक्षातली जी काही शिवरात्र आहे तर तिचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हा दिवस आपण भगवान शंकरांच्या उपासनेचा मानतो. ह्या दिवशी आपण उपवास करतो, भगवान शंकर यांचा अभिषेक करतो, त्यांना लघुरुद्र करतो, महारुद्र करतो, बेलाची पानं ही सेवा करून भगवान शंकर यांना आपण अर्पण करत असतो. अशा खूप साऱ्या आपण सेवा करत असतो. आता बघा की सगळ्यात आधी आपण बघूया की रुद्राभिषेक का बरं करायचा, की त्याचे फायदे काय आहेत. बघा, जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होतो. पती पत्नीचं पटत नसेल, घरामध्ये नेहमी कटकटी होत असेल, समजा आपल्याला वाटत असेल की आपल्याला काही बाहेरची बाधा आहे किंवा आपल्या जागेमध्ये काही दोष आहे, वास्तुदोष आहे किंवा घरात कोणी एखादा व्यसनी व्यक्ती आहे किंवा एखाद्या व्यक्तीला बाहेरचा नाद आहे किंवा एखादी व्यक्ती ही नेहमी आजारी असते किंवा एखाद्या व्यक्तीला खूप असं काही आजारपण आहे, संततीविषयी आपल्या काही अडचणी आहेत, तर ह्या सगळ्या अडचणींवर एकच मार्ग म्हणजे काय की रुद्राभिषेक. आणि ह्या रुद्राभिषेकचं जे तीर्थ असतं तर ते अगदी अमृतासमान असतं, कारण की भगवान शंकर यांची ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते. आणि बघा, आपण जे काही हा रुद्राभिषेक करतो ना, त्याचं जे तीर्थ असतं ना, तर ते समजा आजारी व्यक्ती असेल, हट्टी मुलं असतील किंवा व्यसनी लोकं असतील तर तुम्ही हे तीर्थ त्यांना द्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये देखील हे तीर्थ आपल्याला थोडं थोडं शिंपडायचं आहे. याच्याने तुम्हाला खूप चांगले परिणाम दिसून येतील. आणि तुम्ही दर सोमवारीसुद्धा रुद्राभिषेक हा घरचे घरी करू शकता. ही भगवान शंकर यांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही म्हणजे सकाळी ही सेवा करा किंवा दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, प्रदोष समयाला करा. आता तुमच्या घरात जर महादेवाची शिवपिंडी असेल तर त्याच्यावर तुम्ही हा अभिषेक करायचा आहे किंवा रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. मग आपल्याला जी काही महादेवाची पिंडी असेल किंवा रुद्रयंत्र असेल तर त्याला पंचामृतनी स्नान घालायचं आहे.
मंत्र जप आपल्याला करायचा आहे.
आता पंचामृतनी स्नान घालून झालं, चांगल्या पाण्याने स्नान घालून झालं, तर त्याच्यानंतर आपल्याला गळती घ्यायची आहे आणि मग एका तामणामध्ये बेलाचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावर रुद्रयंत्र किंवा शिवपिंडी ठेवायची आहे आणि मग आपल्याला गळती लावून द्यायची आहे. कारण की ही सेवा खूप मोठी आहे, तर त्याच्यामुळे गळती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गळती लावल्यामुळे आपलं लक्ष हे फक्त वाचनाकडेच असतं.
आता बघा की ही सेवा आपल्याला शक्यतो प्रदोष समयाला करायची आहे. आणि दुसरं म्हणजे काय की आपण जी काही 4 प्रहरांची सेवा करतो ना, तर त्या 4 प्रहरांपैकी तुम्ही एखाद्या प्रहराला जरी समजा ही रुद्राभिषेकची सेवा केली तर अतिशय उत्तम, याच्याने तुम्हाला खूप चांगली फलप्राप्तीही मिळणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सेवा काय करायची आहे. आता हे तुमचं आधी सगळं झालं आणि आपण आधी आपल्याजवळ सगळं पूजेचं साहित्य हे आपण घेऊन ठेवायचं आहे की अभिषेक करायला बसले आणि 4-4 वेळेस आपण उठायचं आणि काहीतरी एक राहिलं मग घेऊन यायचं, तर आपल्याला असं करायचं नाही. जे काही सगळं साहित्य आहे ना, तर ते सगळं साहित्य आपण जवळ आधीच घेऊन ठेवायचं आहे. आता आपल्याला सेवा काय करायची आहे आपल्याला, तर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष आहे तर ते एक वेळेस म्हणायचं आहे आणि जे काही रुद्र आहे तर ते संस्कृत आणि मराठी रुद्र आपल्याला एक एक वेळेस म्हणायचं आहे. गायत्री मंत्र आपल्याला 24 वेळा किंवा एक माळ करायची आहे. संजीवनी मंत्र आहे तर तो 11 वेळेस म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र आहे तर तो पण आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. महामृत्युंजय जो मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. कालभैरव अष्टक आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. शिवकवच आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. जे काही शिवमहिमा स्तोत्र आहे तर ते आपल्याला संस्कृत किंवा मग मराठीमधलं एकदा म्हणायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. रामरक्षा आपल्याला एक वेळेस म्हणायची आहे. श्रीसूक्त आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली आहे तर ती आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. आता जी काही शिव अष्टोत्तर नामावली आहे तर तुम्ही बेलपत्र अर्पण करून, तुम्ही बेलपत्र अर्पण करून पण ही शिवअष्टोत्तर नामावली ही म्हणू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला शिवहर शंकर जो हा काही मंत्र आहे ना, तर हा मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. आता ही सगळी सेवा आपली करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जी काही शिवपिंडी असेल किंवा रुद्रयंत्र असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. आता देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर मग आपल्याला त्यांना भस्म अर्पण करायचं आहे किंवा मग आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे, जे काही चंदन आहे तर ते लावायचं आहे आपल्याला. आता हे सगळं म्हणजे झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तर बेलपत्र आहे तर ते बेलपत्र आपल्याला भगवान शंकर यांना अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ असेल, धोत्र्याचं फूल असेल ते अर्पण करायचं आहे. त्यांना आपल्याला वस्त्र घालून घ्यायचं आहे, पांढरे वस्त्र घालून घ्यायचं आहे, पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत भगवान शंकर यांना. त्याच्यानंतर जो काही नैवेद्य आहे तर तो नैवेद्य आपल्याला त्यांना अर्पण करून घ्यायचा आहे. तर म्हणजे जी काही आपण त्यांची षोडशोपचारे पूजा करतो ना, तर ती सगळी पूजा आपल्याला हे सगळं झाल्यानंतर ती पूजा आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला भगवान शंकर यांना धूपदीप अर्पण करायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपल्याला त्यांच्याकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे. जी काही मी सेवा केली त्याच्यात काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि माझी जी काही साधी भोळी सेवा आहे तर ती तुम्ही स्वीकार करा.
तर बघा, ही खूप महत्त्वाची सेवा आहे भगवान शंकर यांची, अतिशय प्रिय, अतिशय उच्च कोटीची सेवा. तर त्याच्यामुळे कृपया ही सेवा खरंच कोणी चुकवू नका. 4 प्रहारांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही भगवान शंकर यांची सेवा आपल्याला करायची आहे. म्हणजे ही सेवा बघा की आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा ही सेवा आपण करत असतो आणि श्रावण महिन्यामध्ये तर लोक दररोज ही सेवा करतात. याचं तीर्थ हे खरंच अमृतासमान काम करतं. तर त्याच्यामुळे ही सेवा आपण चुकवायची नाही, ही सेवा आपण करायचीच आहे. याचे बघा की खूप चांगली फलप्राप्तीही आपल्याला मिळते, खूप चांगले परिणाम हे दिसून येतात. आणि कसं असतं की हे जे काही मंत्रस्तोत्र असतात ना, तर याच्याने घरामधलं सकारात्मक वातावरण वाढतं आणि जी काही समजा आपल्या शरीरामध्ये पण जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती पण कमी होते, घरातील अडचणी दूर होतात. असे एक नाही अगणित फायदे आहेत याचे. तर त्याच्यामुळे ही सेवा करायचीच आहे, ही सेवा कुणीही चुकवायची नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.